बारामतीमधून बारामती तालुक्यात पुन्हा पवार विरुद्ध पवार अशी लढाई रंगणार आहे. बारामती तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गट ताकदीने नगर परिषद निवडणूक लढवणार आहे. स्थानिक नेत्यांकडे सगळी सूत्र देण्यात आली आहेत. बारामती आणि माळेगावमध्ये पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी पक्ष निवडणूक लढवणार आहे. Yugendra Pawar यांच्याकडे निवडणुकीची धुरा देण्यात आल्याची माहिती समोर येते. Sharad Pawar आणि Supriya Sule यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये निवडणूक होणार आहे. तर इकडे धाराशिवच्या कळंब नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार हे दोन्ही पक्ष एकत्र लढणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादींची कळंब नगर परिषदेसाठी युती झाली आहे. तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. तर दुसरीकडे मात्र भाजप, शिंदे सेना आणि ठाकरे सेनेसह काँग्रेसची युती झाल्यानं कळंब नगर परिषदेत तिरंगी लढत होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.